हं.
आणि आम्ही सांगतो की सहा महिने ते एक वर्षापर्यंत आईला दूध पण द्यायलाच हवं.
हं.
आणि बऱ्याचशा आया रात्री दूध देतात पण ऑफिसला जायच्या आधी दूध देतात, आल्यानंतर दूध देतात, आईचं ब्रेस्ट मिल्क देतात, कारण त्यांना त्याचं महत्त्व पटलेलं आहे.
हं.
काही काही आयांना ते सुद्धा शक्य नसतं. तर मग आता एक्सप्रेस ब्रेस्ट मिल्क म्हणून एक कॉन्सेप्ट आहे की आईचं दूध काढून ठेवायचं, बॉटलमध्ये काढून ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात किंवा रेफ्रिजरेटरमध्ये किंवा फ्रीझरमध्ये पण ठेवू शकतात.
हं. हं.
जर बाळाचं आईचं दूध काढून तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं, डोअरमध्ये, ज्याच्यात टू टू एट डिग्री सेल्सिअसपर्यंत तुम्ही तापमान मेंटेन करू शकतात, असं दूध तुम्ही सहा ते आठ तास फ्रीजमध्ये ठेवू शकतात. आणि बाळाला द्यायच्या वेळेस ते कोमट पाण्यात थोडी ती बॉटल ठेवून थोडं थोडंसं लूक वॉर्म करून, म्हणजे पाण्यामध्ये ठेवून बाळाला ते दूध उकळता येत नाही, ते तुम्ही बाळाला दूध पाजू शकतात.
हं.
आणि जर खूप जास्त वेळ ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकतात. साधारण तीन महिने तुम्ही ते फ्रीझरमध्ये ठेवलेले दूध पुन्हा वापरू शकतात, थॉ करून किंवा थोडंसं कोमट पाण्यामध्ये ठेवून ते दूध तुम्ही पुन्हा वापरू शकतात.
ओके. हं.
जर बाळ डे केअरमध्ये असेल तर अशा बाळांना तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी फिडिंग, फॉर्म्युला मिल्क किंवा एक्सप्रेस ब्रेस्ट मिल्क जे तुम्ही डे केअरमध्ये ऑलरेडी प्रोव्हाइड केले ते वापरता येऊ शकतं.
ओके.